नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे लर्निंग नर्सेस या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, DHS Maharashtra गट क व गट ड या पदाच्या परीक्षा यशस्वीरित्या पार पडून पहिली उत्तर तालिका, आन्सर की दिनांक 15/12/2023पासून उमेदवारांच्या लॉग इन IDवर TCS कंपनीने उपलब्ध करून दिलेली होती. त्यानंतर चुकीचे प्रश्न किंवा चुकीच्या पर्याय किंवा चुकीचे गुणदान वगैरे यासाठी आक्षेप किंवा हरकत नोंदवण्यासाठी दिनांक 18/12/2023 ते दिनांक 20/12/2023पर्यंतचा कालावधी देण्यात आलेला होता. तसेच नर्सिंग गव्हर्नमेंटसाठी एकूण 375 प्रश्नासाठी ऑब्जेक्शन किंवा हरकत घेण्यात आलेले असून स्टाफ नर्स प्रायव्हेट पदासाठी 240 प्रश्नावर ऑब्जेक्शन किंवा हरकत नोंदवण्यात आलेले आहेत. DHS महाराष्ट्राकडे गट क व गट डमधील एकूण 58 संवर्गासाठी 10,763 ऑब्जेक्शन किंवा हरकत नोंदविण्यात आलेले आहेत. मात्र मित्रांनो, TCS कंपनीकडे महाराष्ट्र शासनाने DHSची भरती लवकर पार पाडण्यासाठी विनंती किंवा आदेश दिलेले होते, परंतु TCS ही कंपनी आपल्या पद्धतीनेच काम करत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. ज्या प्रकारे TCS कंपनीने DMERच्या परीक्षेच्या निकालासाठी जेवढा वेळ लावलेला होता, त्याचप्रमाणे DHSच्या निकालासाठी वेळ लावणार हे स्पष्ट दिसून येत आहे. आता पाहूया DHS गट क व गट ड या पदाच्या निकालासाठी साधारणतः किती वेळ लागू शकतो. मित्रांनो, TCS company ज्या परीक्षा कंडक्ट करते त्या परीक्षा पार पडल्यानंतर साधारणतः 5 ते 7 दिवसानंतर पहिली उमेदवारांनी सोडवलेली उत्तरतालिका उमेदवारांच्या लॉग इन IDवर प्रदर्शित करते. त्यानंतर आक्षेप नोंदवण्यासाठी 2 ते 3 दिवसाचा कालावधी दिला जातो. त्यानंतर फायनल किंवा दुसरी उत्तरतालिका आन्सर की प्रदर्शित करण्यासाठी साधारणतः 45 दिवसाचा वेळ TCS कंपनीकडून घेतला जातो. म्हणजेच DHSसाठी सेकंड आन्सर की येण्यासाठी जानेवारी 2024 महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत प्रदर्शित होऊ शकते. त्यानंतर नॉर्मलायझेशन ही प्रक्रिया पार पडेल. नॉर्मलायझेशन प्रक्रियेसाठी साधारणतः 8 ते 10 दिवसाचा कालावधी TCS company घेईल. DHS group C व ग्रुप डीसाठी फायनल रिझल्ट हा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्यात प्रदर्शित TCS कंपनीकडून करण्यात येईल. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.